Hello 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 hello. Hello hello. Aryan Sunil Tankar, Aryan Sunil Tankar या माऊलीकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आले, धन्यवाद. तर आमचं कोकण धनगर समाजोन्नती मंडळ मुंबई या मंडळाचे, कोकण धनगर समाजोन्नती मंडळाचे अध्यक्ष श्री संजय हरिश्चंद्र खरात माऊली यांच्याकडून दोनशे पन्नास रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, धन्यवाद माऊली. तर ह्यांचं काय बोलाय काय नाही ना, करणार काय बरं. लांबोरे बुवा नाही नाही म्हणून बारीक बारीक बा दाखवतो, ते आतला आतल्या लोकांना कळतं, तसं या बुवांना पण कळतं. मग आता जातात लांबोरे बुवाची कॉपी करायला. मी एक आपला जोक सांगितला, फरमाईश आली, तर ह्यानी पण जोक सांगितला. म्हणतात आमची खालची सुतारवाडी आहे, तर आईला सांगितलं, मग आणला बैल आणला, तर बैल बसला आणि मग म्हणतो खालचा नाही काम करत, वरचा काम करतो. हा काय जोक आहे? हा जोक आहे बुवा, खुले रे खुले शाप खुले, असं नाही. अहो ऍक्च्युली या शक्तीला तसं जोक बिक सांगायचं नसता, पण आता लोक म्हणतात लांबोरे बुवा जोक सांग, जोक सांग, जोक सांगतो. आता कसा काल्पनिक होता जोक. तर एकदा मी आणि संदीप बुवा, ऐका तरी गंमत वय ग बघा, आणि भेटलं मला, मी लांजात येत होतो आणि खेडातच भेटलं, एसटीत माझ्या बाजूला, आणि लागलं लाल करायला, जसं टोपी कशी लाल आहे तर स्वतःची लाल करायला लागली. म्हणतो म्हटलं बुवा गावास का हो गेलेलं? नाही म्हणतो वांग्याची शेती केली. मग आता म्हटलं पाणी कोण घालणार? तर मी नल योजना केलेली आहे, वांग्याची शेती केली. पण म्हणतो माझ्या एका झाडाला म्हणतो एवढं मोठं वांग आलं, एवढं मोठं वांग आलं, एवढं मोठं वांग आलं. आईला म्हटलं ह्या कुठली गोष्ट, एवढा मोठा वांगा आहे तरी कसला वांगा? तर म्हणतात लांबोरे बुवा मग तुम्ही कुठे गेलं? मी म्हटलं गावाला एक कंपनी टाकली भांड्यांची, आणि म्हटलं मोठा टोप बनवला, एवढा मोठा टोप बनवला, एवढा मोठा टोप बनवला, एवढा मोठा टोप, मोठा जर्मनचा. म्हणतात बुवा एवढा मोठा टोप कशा? म्हटलं तुझं वांग शिजवायला.
ह्या ऐका आपला बैल कुठं घालता आणि खालचा कुठं ना ह्या कुठं. तर काय म्हणलं, आम्ही खेडवालं. अरे खेडवालं म्हणजे रसिक खेडवालं, माझे आयोजक खेडवालं. आणि खेड काय, आमच्या ह्या ज्याप्रमाणे नऊ या नभांगणामध्ये नऊ ग्रह आहेत, त्याप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नऊ ग्रह आहेत, नवासारखे तालुके आहेत. आणि त्याच्यातला माझा खेड आहे. खेड क्रॉस केल्यानंतर मग हळूहळू आमचा तालुका सुरू होता आणि त्याच्यातला टोकाचा राजापूरच्या आधी माझा लांजा. आणि ह्यांचं काय म्हणतात यमक काय बघा, तुम्ही म्हणतात लांजेवाले गांजेवाले, यमक बरोबर आहे. आम्ही लांजेवाले आणि हे गांजेवाले. गांजा लिमिटेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, आमची शाखा कुठं नाही, संदीप मोरे गांजा कंपनी, आमच्या इथे सब कुछ मिलेगा. हा झाल्या तिन्ही सांजा मोरे बुवांकडे मिळणार गांजा, असा आहे सगळा. असले यमक नका लावो. आमच्या लांजाचा मालक धनी चव्हाटा धनी केदारली, तुमच्या पाया पडतो मी, हे असलं काय करू नका माझी बायती. तर आलं पैसा आलं नंतर, अरे पैसा आला तर पैसाच म्हणणार ना. एक गाणं घेतो हा. हा कधी सुटल सारा गिराण म्हणतात, एक शब्द म्हणतात, कुठला शब्द बोलले माहितीये? बोलण्याच्या बोलण्याच्या काय, सर नाही म्हणता माझ्या नखास. हे म्हणलं सर नाही माझ्या नखास, म्हणजे त्यांचंच नख, त्यांचंच पाय आणि त्यांचाच सर. तुमची नखाची सर तुमचीच तुम्हाला नाही बुवा. आणि म्हणता मी गाणे लिहितो, येड येड फुलं शाप फुलं शिब्यानो गाणे लिहायला शिकवा. तर काय म्हणतोय, तर म्हणतात विकास म्हणतात भकास झाला. खराय, जर विकास नसल तर सगळं भकास होणार. कसं हा विकास कसा उलटा यांच्या फिरला बघा. हा कधी सुटल सारा गिराण, दादा जाईत येतो परान. अरे सनगरवाडीत गेलो, सिंगल आता एक बाजू म्हणजे पूर्ण जर गाडी आली की कोपऱ्यात कोपऱ्यात गाडी न्यायला लागेल. अजून रस्ता प्रॉपर झालेला नाही आहे, विकास नाही. आमच्या आमदारांनी आमच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे, आमच्या तांड्या वस्तीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. म्हणून काय म्हणतोय, हे मोरे बाय, हा कधी सुटल सारा गिराण, दादा जाईत येतो परान. नसल वाट्याला तुझ्या विकास तबुवा, होईल तुझा मरान. नसल वाटेला तुझ्या विकास तबुवा, होईल तुझा मरान. कधी सुटल सार गिराण, कधी सुटल सार गिराण, दादा जाईत येतो परान. कधी सुटल सार गिराण, दादा जाईत येतो परान.
तुझं मरण, अगं वाट्याला तुला विकास बुवा होईल तुझं मरण.
तर अशी सगळी गंमत, दुसरं काय नाही बोललं. तर म्हणतात आता बोलतात ना की बोलताना थोडंसं चूक होते, इकडे होते. बरं त्यांना सांगितलं एवढी वर्ष बाऱ्या करतोय जरा आलं तोंडात जोशी, आमच्याकडे संजय जोशी बुवा आहे, त्यांच्याकडे संदीप मोरे, संदीप जोशी असं जरा आलं तर व्हायचं. एवढा लगेच तुम्ही मला म्हणतात पाणी पितात, पाणी पितात सारखे ताण लागते. अरे पाणीच आहे, पांढरी पांढरी बाटली, त्याच्यात सगळं पांढरंच आहे की नाही हो? पांढरंच आहे. तुम्ही कुठलं पाणी पिता माहिती नाही, पण बुवा आज आवाज म्हणून तुमचा वर जाऊन क्या काटलं, क्या काटलं की नाही? क्या आता ऐकत नाही तर आहेत कुठेतरी मला माहिती आहे, पण शाप क्या काटलं आणि मग त्याच्यासाठी पाणी प्यायचं असतं बुवा. वायसं मी पाणी प्यायलो, दुसरं काय नाही प्यायलो, तुमची शपथ. तर अजून एक गंमत घेतो हा. ती टोपी घातलेली आहे ना, सांगतात आता शानपण मोठा मोठा, म्हणतात माझ्या देवीची टोपी आहे, आदिमाची टोपी. याच्या आधी तुम्हाला देवी नव्हती, शाप कॅश गेलंच वैल तेव्हा आता टोप्या घातलेली. आधी सांगितलं यांना, बारीक मी सांगायचो संदीप बुवा टोपी असावी, तर नाही आम्ही शक्तीवाला टोपी कशी, आता सगळं कॅश गेलं या लाईटीचा मागणार डबल डिंबल करणार काय म्हणून ती टोपी. नाही तर आमच्या राजू दादा ह्या चमचमत्या बॉलची गरज नाही, इकडून तिकडून इकडं लावली त्याच्यामुळे टोपी आहे ती. गाणं बघा किती गमतीशीर आहे, त्यांनी पण बारी गमतीशीर घेतलेली आहे बघा. नका नका. शेंगदाणा डाळ लॉलीपॉप, अरे हाय म्हणे टाकी पितो मी मोप, काढून पांढरी आणले कंट्री आणि पावशरच्या पोटल्या, रानमाळावर एवढ्या रे कुठल्या, अरे मेलो रानमाळावर एवढ्या रे कुठल्या, रंगी रंगी बियरच्या बाटल्या. या गाणं आहे ती चाल आहे, चाल वेगळी आहे ती. तर घेताना निर्णय फसली सबाई, घेताना निर्णय फसली सबाई, नडली तुला ग तुझीच घाई, हवे कशाला ते दोन वर, हवे कशाला ते दोन वर, बाकी देवाला मुकल्यावर, कस वाटतंय चुकल्यावर, कस वाटतंय चुकल्यावर, घाण करून अटकल्यावर, कस वाटतंय चुकल्यावर, घाण करून अटकल्यावर,
कसं वाटतंय चुकल्यावर, गाणं करून टाकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर, वाट करून टाकल्यावर.
तर काय नाही, मंथरा दासीने म्हणजे कैकेयीने ते दोन वर मागून घेतले होते, तर ती अडकल्यावर, ती अटकल्यावरती तिचे किती गोची झाली होती ती. नाही तर तुम्ही म्हणशील टाकल्यावर, तर बुवांना असं मी कधीच बोलणार नाही, ते माझे चांगले मित्र आहेत. तर दोन फरमाईश आहेत, त्या फरमाईश घेऊया. पडले तर खड्डे दुनिया भरचे, अरे पडले तर खड्डे दुनिया भरचे, टायर अख्खा फस. मुंबई गोवा हायवेवरती आहे. अरे पडले तर खड्डे दुनिया भरचे, टायर अख्खा फस. अरे मुंबई गोवा हायवे वरन जायचं सांगा कस, अरे मुंबई गोवा हायवे वरन जायचं सांगा कस.
अरे मुंबई गोवा हायवे वरण जायचं सांगा कसं, अरे मुंबई गोवा हायवे वरण जायचं सांगा कसं.
कोणी देईना दादा कुणीच इकडं लक्ष, काय कामाचे सांगा इथले राजकीय पक्ष.
काय कामाचे सांगा इथले राजकीय पक्ष, काय कामाचे सांगा इथले राजकीय पक्ष.
पुढारी मंत्री फुकटची जत्री घेतात करून हस, पुढारी मंत्री फुकटची जत्री घेतात करून हस. अरे
मुंबई गोवा हायवे वरण जायचं सांगा कसं, अरे मुंबई गोवा हायवे वरण जायचं सांगा कसं.
या ठिकाणी पहिल्या बारीला कैलासवासी भावेश शिंदे यांची यांना भाव भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची आहे. तर अशी काही मंडळी आपली सोडून जाते, त्याचा त्रास होतोच. तर ह्या कैलास सॉरी भावेश शिंदे कैलासवासी यांना श्रद्धांजलीचे दोन शब्द. जवळ मायेन ओढूनी मित्र परिवार जोडूनी, जवळ मायेन ओढूनी मित्र परिवार जोडूनी, आई बाबा भावा थकले रडूनी, आई बाबा भावा थकले रडूनी, का भावेश दादा गेला सोडूनी, का भावेश दादा गेला सोडून, का भावेश
दादा गेला सोडून, का भावेश दादा गेला सोडून.
जवळ मायेना ओढूनी, मित्र परिवार जोडूनी, जवळ मायेना ओढूनी, मित्र परिवार जोडूनी, आई बाबा भावा थकले रडूनी, आई बाबा भावा थकले रडूनी, का भावेश दादा गेला सोडूनी,
का भावेश दादा गेला सोडून, का भावेश दादा गेला सोडून.
जिथे कुठे असशील भावेश भावा, तिथं तुझ्या आत्म्याला शांती लाभो. माझ्या या साजाकडून तुला भावपूर्ण श्रद्धांजली. तर आता एक ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, शाहीर शिंदे संतोष शिंदे दादा यांच्याकडून पोलादपूर फार छान असले मुलं शंभर रुपये पारितोषिक. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. डोंगर दरीच्या मर्द गड्या रे, लेक धरतीचा तू गड्या रांगड्या रे, बळ मनगटीच तुझ दाव, कळू दे जगाला तुझ नाव, बळ मनगटीच तुझ नाव, कळू दे जगाला तुझ नाव. त्या डोंगर दरीत राहिलेला माझा वाडवडील धनगर समाज, त्या वाडवडिलाच्या चरणाशी, माझ्या त्या पूर्वजांच्या चरणाशी गाणं सादर करत आहे. हो डोंगर दरीच्या मर्द गड्या रे, लेक धरतीचा तू गड्या रांगड्या रे, बळ मनगटीच तुझ नाव, कळू दे जगाला तुझ नाव, बळ
मनगटीत तुझं नाव, कळू दे जगाला तुझं नाव. बळ मनगटीत तुझं नाव, कळू दे जगाला तुझं नाव.
थंडी भर शेळ्या मेंढ्या मालक धनाचा, मर्दासारखा मर्द गडी रे भोळ्या रे मनाचा.
मर्दासारखा मर्द गडी तू भोळ्या रे मनाचा, मर्दासारखा मर्द गडी तू भोळ्या रे मनाचा.
तुडवीत गेलास तू रानोमाच्या वाटा, खाईमध्ये पायामध्ये करंदीचा काटा.
खाईमध्ये पायामध्ये करंदीचा काटा, खाईमध्ये पायामध्ये करंदीचा काटा.
हळद भंडाराला दिसला, कळू दे जगाला तुझं नाव, बळ मनगटीच तुझं नाव, कळू दे जगाला तुझं नाव.
बळ मनगटीच तुझं नाव, कळू दे जगाला तुझं नाव, बळ मनगटीच तुझं नाव, कळू दे जगाला तुझं नाव.
आमच्या दुसऱ्या बारीला मला कळालं की प्रतिस्पर्धी शाहीर आमचे नामवंत राजेजी निकम या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्हाला शाहिरी मानाचा मुजरा. एक गाणं आमचा दुसरा एक शिष्य अनंत चौगले बोलत आहेत, दोन ओळी फक्त.
पालथ केलं माळ राण, विसरून या भूक ताण.
आपल्या तो बाप आपल्या मुलाला सांगतोय की तुझ्यासाठी काय काय केलं, तू आता वाया जाऊ नकोस, तो विषय.
पालथ केलं माळ राण, विसरून या भूक ताण. पालथ केलं माळ राण, विसरून या भूक ताण. रक्ताचं हे करून पाणी, तुला दिलं रे शिक्षण. सुखी दिस कधी दिसणार, सुखी दिस कधी दिसणार.